श्री स्वामी समर्थ. इसवी सन पंधराशे अठ्ठावीसच्या कालखंडात कारंजा विदर्भ येथे श्री गुरु दत्तात्रयांनी एक आगळावेगळा अवतार घेतला, भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्या रूपाने. श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी शंभर वर्ष संपूर्ण भारत भ्रमण व पन्नास वर्षे श्री क्षेत्र गाणगापूर येथे वास्तव्य करून एका महान तीर्थक्षेत्राची निर्मिती केली. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता ठेवल्या. या काळापासून परकीय सत्तांचा ऱ्हास व हिंदू राजसत्तेचा उदय झाला. भगवंताचा हा अवतार दीडशे वर्ष कार्यरत होता. या संपूर्ण कार्याची झलक आपल्याला वेदा इतकेच महत्त्व असलेल्या श्री गुरुचरित्र या ग्रंथात पाहावयास मिळते. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी माघ कृष्ण एक या दिवशी श्रीशैल्य गमन केले व गुप्तरूपाने कार्य चालू ठेवले आणि हा दिवस म्हणजेच गुरु प्रतिपदा होय. या दिवशी महाराजांच्या श्रीशैल्य गमनाचा उत्सव आपण अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळीवनात गुप्त झाले. निजागमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता ठेवल्या. माघकृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरुप्रतिपदा असं संबोधलं जातं. त्याचे कारणही तसेच आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावनतिथीला शैलगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यपावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरुसंप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. या स्थितीला भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैलगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. या ठिकाणी यतिपूजन होते. येथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक, भक्त मोठ्या प्रमाणात यात्रा प्रसंगाने येऊन श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून त्यांनी वाडी येथे गमन केले. स्वयंभक्तो, आपल्याला माहीत आहे दत्त महाराजांची राजधानी म्हणजे श्री क्षेत्र नरसोबावाडी. तर या नरसिंहवाडी या ठिकाणी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज येऊन राहिले. स्वामी भक्तो, तुम्हाला माहिती आहे का श्री क्षेत्र नरसिंहवाडी या ठिकाणी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी किती वर्ष वास्तव्य केलंय? तुम्हाला जर उत्तर माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमचं उत्तर अवश्य लिहा. महाराजांनी नरसिंहवाडी या ठिकाणी अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले.
गाणगापूर येथे चोवीस वर्षे वास्तव्य करून आजच्या पावनतिथीला म्हणजेच गुरुप्रतिपदेला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवला नाही, ते फक्त अदृश्य झाले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. भगवान श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचेच साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. अनेक भक्त नेहमीच या नावांचा अर्थ जाणून घेऊ इच्छितात, म्हणून या तीन पादुकांची माहिती आता आपण पाहूया. विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत हे आजपर्यंत कोणालाच माहीत नाही. विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात आपल्याला पाहायला मिळतात. किंबहुना श्री गुरुचरित्रातील उल्लेखामुळेच त्यांची ही नावे रूढ झाली आहेत. औदुंबर येथे भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता. त्यांच्या त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत, पण या नावाचा उल्लेख श्री गुरुचरित्रात नाही. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील पादुकांविषयी स्वतः श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणतात, तुम्हासहित औदुंबरी आमुच्या पादुका मनोहरी, पूजा करती जे तत्परी, मनोकामना पूर्ती जाना. स्वामी महाराज वाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या चौसष्ट योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनींसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज शैलगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभयवचन देताना म्हणतात, कल्पवृक्षाते पूजन यावे आमचे जेतस्थान, पादुका ठेवितो निर्गुण, पूजा करावी मनोभावे. भीमा अमरजा संगमावरील कल्पवृक्षासम अश्वत्थाची पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी असे स्वतः श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणतात. श्री क्षेत्र गाणगापूर येथील निर्गुण पादुका मात्र अत्यंत अद्भुत व विलक्षण आहेत. या पादुका कशापासून बनलेल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकलेले नाही आणि यांना विशिष्ट असा आकार नाही, म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका असेही म्हणतात. येथे निर्गुण या शब्दाचा अर्थ विशिष्ट आकार नसलेल्या व शब्दांनी सांगता न येणाऱ्या पादुका असाच घ्यायला हवा. या निर्गुण पादुकांना पाण्याचा स्पर्श कधीच होत नाही, त्याऐवजी केशर व अत्तराचे वरून लेपन केले जाते. त्या लंबगोल आकाराच्या पेटीमध्ये ठेवलेल्या असतात. स्वामी महाराजांनी श्रीशैल्यात जाताना भक्तांना आश्वासन दिले की चार प्रसाद पुष्पे येतील, ती मुख्य शिष्यांनी घ्यावी. यापैकी एक पुष्प श्री साईंदेवास मिळाले होते. अनेक दत्तावतारी सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवर कडगंची येथे ठेवल्याचे दर्शन झाले. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळाले, तेही त्यांच्या वंशजांनी प्रासादिक म्हणून ठेवलेले आढळते. आपल्या दर्शनासाठी त्याचा फोटो आपण समोर देत आहोत. त्यामुळेच गुरु प्रतिपदा या दिवसाचं अत्यंत महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. या दिवशी आपण नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची अत्यंत आदराने सेवा मनोभावे करावी.
त्यांची पंचोपचार पूजा करावी, नैवेद्यार्थी करावी, त्यांना घरामध्ये केलेला गोडधोड नैवेद्य अर्पण करावा. आणि त्याबरोबर या दिवशीची अत्यंत महत्त्वाची सेवा म्हणजे आपण सर्वांनी गुरुचरित्रातील अध्याय क्रमांक एकावन्न व बावन्न असे दोन अध्याय आपण सर्वांनी मोठ्याने वाचन करावे. ज्यांना वाचन करता येत नसेल तर त्यांनी ऐकले तरी चालतील. या दिवशी आपण भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना त्यांच्या आवडीची फुले म्हणजे तुळस, पारिजात, बकुळ, केवडा, गुलाब ही फुलेसुद्धा अर्पण करू शकतो. आणि सायंकाळी आरती करून आपण या दिवसाची सांगता करावी. स्वामी भक्तो, आजच्या या व्हिडिओमधील श्री गुरुप्रतिपदेबद्दलची माहिती तुम्हा सर्वांना निश्चितच आवडली असेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामीभक्त व स्वामी सेवेकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा. त्याचबरोबर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सेवा करूया, सेवेकरी घडवूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.